सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून Run For Unity अभियानाचे आयोजन अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे करण्यात आले. समाजातील वाढता दुरावा कमी करून नागरिकांमध्ये एकता आणि ऐक्य वाढविण्याच्या उद्देशाने ही स्पर्धा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता घेण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला अभिवादन करून करण्यात आली. सहभागी स्पर्धकांनी हातात सरदार पटेल यांचे बॅनर व पोस्टर घेऊन घोषणांच्या जयघोषात धावण्याची सुरुवात केली. ही स्पर्धा मोहाडा बस स्टँड, आंबोडा रोड ते आंबोडा गौशाळा या सुमारे तीन किलोमीटर अंतरावर पार पडली. स्पर्धेमध्ये युवक, युवती आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनतर्फे प्रशस्तीपत्र देण्यात आले. पुरुष विभागात ऋषिकेश आवारे, दशरथ उईके, श्रीकृष्ण सावरकर तर महिला विभागात कुमारी रेणुका अस्वार, श्रुती सिरस्कार, साची रायबोले यांनी अनुक्रमे प्रथम व द्वितीय स्थान पटकावले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांनी उपस्थितांना समाजात एकता निर्माण करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. समाजातील सौहार्द टिकविणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य असल्याचा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमावेळी अकोलखेड बीटचे मेजर ठोसर, सागर नागे, गोपाल जाधव, सचिन कुलट तसेच अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम उपस्थित होती. सर्वांनी उत्साहाने या अभियानात सहभाग घेतला.